भारतातील पुणे या शहरात वसलेले संचेती हॉस्पिटल हे वैद्यकीय उत्कृष्टता आणि नाविन्यपूर्णतेचे दीपस्तंभ म्हणून उभे आहे. परंपरा आणि आधुनिकतेच्या परिपूर्ण मिश्रणासह पुणे हे संचेती हॉस्पिटलच्या उपचार आणि जीवन बदलण्याच्या अथक प्रयत्नांना एक आकर्षक पार्श्वभूमी देते. डॉक्टर के एच संचेती म्हणजे संचेती हॉस्पिटलचे संस्थापक अध्यक्ष यांनी एकोणीसशे पासष्ट मध्ये जेव्हा हॉस्पिटल सुरू केले तेव्हा ते केवळ सर्जनच नव्हते, तर पुण्यातील पहिल्या ऑर्थोपेडिक हॉस्पिटलची स्थापना करणारे आणि पोलिओ निर्मूलनासाठी महत्त्वपूर्ण योगदान देणारे दूरदर्शी व्यक्तिमत्व होते. लोकांची सेवा करणे आणि सर्वांना परवडणारी आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने देशातील पहिले कृत्रिम गुडघा जॉईंट अर्थात इंडस डिझाईन करण्यातही डॉक्टर संचेती अग्रेसर आहेत. ते भारतातील असे एकमेव सर्जन आहेत ज्यांना एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पद्मश्री, दोन हजार तीन मध्ये पद्मभूषण, दोन हजार बारा मध्ये पद्मविभूषण तसेच दोन हजार सोळा मध्ये बी सी रॉय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. मजबूत पायाभूत सुविधा आणि वैद्यकीय व्यावसायिकांच्या मोठ्या उपलब्धतेमुळे विशेष आरोग्य सेवांसाठी पुणे हे एक पसंतीचे ठिकाण म्हणून उदयास आले आहे. संचेती हॉस्पिटल हे आरोग्य सेवा परिसंस्थेचा एक आधारस्तंभ बनले आहे, जे सर्व स्तरातील रुग्णांसाठी ऑर्थोपेडिक उपचार आणि सेवांची व्यापक श्रेणी प्रदान करते. संचेती हॉस्पिटलची सुरुवात फक्त दहा बेड्सनी झाली होती, परंतु आता दीडशे बेड्स आणि पंचेचाळीस डॉक्टर्स आणि साठ निवासी डॉक्टरांसह साडेसातशेहून अधिक व्यक्तींची टीम येथे काम करते आहे. हाडे, सांधे, स्नायू आणि मणक्याचे त्रास असलेल्या रुग्णांसाठी सर्वसमावेशक सेवा प्रदान करणारे दक्षिण पूर्व आशियातील श्रेष्ठ ऑर्थोपेडिक रुग्णालयांपैकी एक म्हणून हे ओळखले जाते. गुडघा आणि hip replacement, spine, paediatrics, trauma आणि ऑर्थोपेडिक आपत्कालीन परिस्थितीतील अनेक तज्ज्ञ आमच्याकडे आहेत. तसेच आमच्या हॉस्पिटलमध्ये पाय आणि घोट्याच्या, हात आणि खांद्याच्या समस्या असलेल्या रुग्णांना मदत करण्यातही आमच्या डॉक्टरांचे कौशल्य आहे. देशातील सर्वात मोठ्या पुनर्वसन विभागाची स्थापना करण्यातही आम्ही यशस्वी झालो आहोत.
गेल्या पाच दशकात पन्नास दशलक्षाहून अधिक रुग्णांची काळजी घेण्याचा आणि त्यानिमित्ताने त्यांच्या जीवनात सहभागी होण्याचा बहुमान आम्हाला मिळाला आहे. संचेती हॉस्पिटलमध्ये आम्ही पाच दशकांहून अधिक काळ एक निरोगी राष्ट्र निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील आहोत, कारण आमचा विश्वास आहे की आरोग्य सेवा हा आता विशेषाधिकार नाही, तर आरोग्य सेवा हा भारतातील प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे. सर्वोच्च स्तरावरील सेवा प्रदान करण्याचे आमचे ध्येय पुढे चालू ठेवण्यासाठी आम्हाला हे जाहीर करताना अभिमान वाटतो की आम्ही दोन हजार तेवीस मध्ये नवीन super speciality hi tech hospital सुरू करून आमचे क्षितिज विस्तारित आहोत. आमच्या नवीन हॉस्पिटलमध्ये अतिरिक्त एकशे पन्नास रुग्णखोल्या, आठ अल्ट्रा आधुनिक आणि मॉड्युलर ऑपरेशन थिएटर्स आहेत, जी आमच्या रुग्णांना पूर्ण बरे होण्यासाठी प्रोत्साहन देतील अशा पद्धतीने डिझाईन केलेली आहेत. संचेती हॉस्पिटल अनेक नवीन विभाग सुरू करणार असून त्यात न्यूरोसायन्स विभाग, रक्तवाहिन्यांसंबंधी व प्लास्टिक सर्जरी विभाग, ओरल आणि मॅक्झिलोफेशियल विभाग तसेच अत्याधुनिक जेरियाट्रिक विभाग यांचा समावेश आहे. आम्ही आमच्या विशेष आरोग्य सेवांच्या श्रेणीचा आणखी विस्तार करत आहोत. संचेती हॉस्पिटलमध्ये रुग्णांचे उत्कृष्ट परिणाम सुनिश्चित करण्यासाठी आम्ही नाविन्यपूर्ण उपचार, प्रगत तंत्रज्ञान आणि सर्वोत्तम पद्धती वापरतो. पुण्यातील पहिले ओ आर्म तंत्रज्ञान, न्यूरो मॉनिटरिंग उपकरणे आणि हाय डेफिनेशन मायक्रोस्कोप हे अधिक सुरक्षित आणि अचूक शस्त्रक्रिया देतात. अचूक निदान हे देखील आमचे एक प्राधान्य आहे आणि आम्ही यशस्वी ऑर्थोस्कोपिक शस्त्रक्रियांसाठी नवीनतम X ray, C T, M R I आणि पेट स्कॅन मशीन तसेच हाय डेफिनेशन ऑर्थ्रोस्कोप आणि प्रगत उपकरणे समाविष्ट केली आहेत. आमची ऑपरेशन थिएटर्स डिजिटल, मॉड्युलर आणि संक्रमणमुक्त शस्त्रक्रिया सुनिश्चित करण्यासाठी विशेष सामग्रीसह तयार केलेली आहेत. लवकर बरे होण्यासाठी आम्ही प्रगत फिजिओथेरपी, पुनर्वसन आणि अत्याधुनिक गेट लॅब देखील देत आहोत. इंडियन ग्रीन बिल्डिंग काउन्सिलकडून ग्रीन हॉस्पिटल म्हणून प्रमाणपत्र मिळालेले संचेती हॉस्पिटल देशातील एक अग्रगण्य हॉस्पिटल असल्याचा आम्हाला अभिमान वाटतो, जो शाश्वतता आणि पर्यावरण संवर्धन जबाबदारीची आमची वचनबद्धता दर्शवतो. एकाच छताखाली प्रत्येकासाठी ऑर्थोपेडिक्स आणि संबंधित विषयांच्या क्षेत्रात सर्वसमावेशक आणि उच्च दर्जाची परंतु परवडणारी सेवा प्रदान करणे हे आमचे ध्येय आहे.
डॉक्टर के एच संचेती यांनी आमच्या रुग्णालयाच्या मूलभूत मूल्यांमध्ये रुग्णाप्रती काळजी, सहानुभूती आणि करुणेची खोल रुजवलेली भावना निर्माण केली आहे. पुढील वर्षांमध्ये आम्ही रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे आमचे ब्रीदवाक्य कायम ठेवू, रुग्णांना प्रथम प्राधान्य देऊ आणि नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा भक्कम पाया उभारू. आमच्या रुग्णांची सेवा करणे हा आमचा सन्मान आणि कर्तव्य आहे. आमचे अध्यक्ष डॉक्टर पराग संचेती आणि संचेती हॉस्पिटलमधील संपूर्ण टीम हॉस्पिटलचा उत्कृष्टतेचा वारसा जपण्यासाठी तसेच अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि प्रगत पुनर्वसनाद्वारे सर्व घटकातील रुग्णांना सेवा देण्यासाठी वचनबद्ध आहे. जागतिक दर्जाचे ऑर्थोपेडिक उपचार शोधणाऱ्या व्यक्तींसाठी एक आरोग्यदायी आणि आनंदी भविष्य घडवण्यासाठी करुणा, कौशल्य आणि नाविन्यपूर्णतेसाठी एकत्र होऊन आमच्या प्रवासात आपणही सहभागी व्हा.
पराग संचेती, चेअरमॅन, संचेती हॉस्पिटल, पुणे. आज अंबेजोगाई इथं एक मोठं मोफत अस्थिरोग तज्ज्ञ शिबिर आयोजित करण्यात आलं. त्यासाठी डॉक्टर चव्हाण, डॉक्टर घुगे यांचा खूप मोठा प्रतिसाद होता आणि त्याचबरोबर सतुशेठ यांनी खूप मेहनत घेऊन सगळ्या परिसरात त्याचं खूप मोठ्या प्रमाणात पब्लिसिटी केली आणि त्यामुळे सहाशे रुग्णांच्या पेक्षाही जास्त रुग्णांची नोंद झालेली आहे आणि ही सगळी रुग्ण तपासणी आता चव्हाण हॉस्पिटलला चालू आहे. असा हा मोफत अस्थिरोगतज्ञ शिबिर खूप कमी ठिकाणी आयोजित केला जातो आणि मला खूप खुशी आहे की संचेती हॉस्पिटलची पूर्ण टीम इथं आलेली आहे. माझ्याबरोबर डॉक्टर शैलेश देशमुख जे एक सिनियर ऑर्थोपेडिक सर्जन आहेत आणि डॉक्टर संदीप जावळे हे अजून एक न्यूरोसर्जन आहेत, ते पण या ठिकाणी आलेले आहेत आणि कॅम्पला त्यांचा मोठा सहभाग आहे. त्याचबरोबर रेसिडेंट डॉक्टर्सची टीम आणि फिजिओथेरपीची टीम पण आलेली आहे आणि ते सगळ्या रुग्णांना त्याचा फायदा देत आहे. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की जे काही रुग्ण या शिबिरातून शस्त्रक्रियेसाठी निवडले जातील त्यांना एकदम सवलती दरात संचेती हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया केली जाईल. काही शस्त्रक्रिया डॉक्टर चव्हाण हेच या ठिकाणी अगदी सवलती दरात ती शस्त्रक्रिया करतील. काही ज्या ॲडव्हान्स केसेस असतील ते संचेती हॉस्पिटलला रिफर होतील आणि त्यांची शस्त्रक्रिया अगदी सवलती दरात संचेती हॉस्पिटलला होईल. त्याचप्रमाणे आता आम्ही अंबेजोगाईला दर दोन महिन्यांनी संचेती हॉस्पिटलच्या डॉक्टरांची व्हिजिट ठेवणार आहोत आणि ते येऊन इथं अस्थिरोग तज्ञाचे रुग्ण तपासतील डॉक्टर चव्हाण सरांच्या हॉस्पिटलमध्ये आणि त्यांना योग्य ते मार्गदर्शन करतील. जर त्यांना काही शस्त्रक्रिया लागत असेल तर ती मग पुण्याला संचेती हॉस्पिटलमध्ये केली जाईल. शेवटचा मुद्दा म्हणजे आज सकाळी मेडिकल कॉलेजचे डीन, त्यांचं नाव धपाडे सरांची माझी बैठक झाली आणि त्या ठिकाणी त्यांनी नी रिप्लेसमेंट मेडिकल कॉलेजमध्ये करायचा प्रस्ताव मांडला. तर त्याच्या आधी मी म्हणलं की आपण जे ऑपरेशन थिएटर आहे ते नी रिप्लेसमेंटसाठी पूर्णपणे रेडी करू. त्यासाठी लॅमिनर एअरफ्लो लागतात, त्याच्यासाठी काही कोविंग लागतं, स्पेशल मटेरियल लागतं, मॉड्युलर ओटी लागते, ते आधी तयार करू आणि नंतर काही महिन्यात ते तयार झाली की आम्ही इथं येऊन नी रिप्लेसमेंटची पहिली शस्त्रक्रिया करू. Thank you very much. आता मी डॉक्टर चव्हाणना सांगतो की त्यांनी दोन शब्द या कॅम्पबद्दल सांगावे आणि मग आणि त्यानंतर डॉक्टर घुगे बोलतील.
आपले महाराष्ट्राचे जगविख्यात अस्थिरोगतज्ञ डॉक्टर पराग संचेती सर यांनी आज कॅम्प आयोजित केला. ह्या कॅम्पसाठी I am एतर्फे डॉक्टर नवनाथ घुगे आणि प्रियदर्शनी क्रीडा मंडळ तर्फे कचरूशेठ सारडा, पापासेठ मोदी यांनी फार सहकार्य केलं. जवळपास सहाशे रुग्ण जवळपास यांची नोंदणी झालेली आहे आणि जवळपास त्यातले प्रत्येक आत्तापर्यंत तीनशे रुग्णांची नोंदणी झाली, तपापासणी झालेली आहे आणि त्या तीनशे रुग्णांना पराग सरांनी वैयक्तिकरित्या स्वतः तपासलेलं आहे. आणि ह्या कॅम्पमध्ये ज्या रुग्णांना शस्त्रक्रिया पुढं करायच्या आहेत त्या त्या ज्या अंबाजोगाईत होत असतील ते आम्ही इथं चव्हाण हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये सवलतीच्या दरात करणार आहेत. आणि जर ज्यांना पुढं संचेती हॉस्पिटलला पाठवायचं झालं तर त्यांना आपण डिस्काउंट रेटमध्ये फार माफक दरात तिथं आपण स सर्जरी ऑपरेशन करणार आहेत. फक्त त्यांना कॅम्पचा कागद तिथं दाखवायचा आहे असं. आणि म्हणजे आपल्या अंबाजोगाईसाठी एक फार मोठी भूषण गोष्ट आहे की पराग सर इथं आले आणि आज कॅम्प आयोजित केला आहे फार. आणि प्लस आपल्याला दर दोन महिन्याला संचेती हॉस्पिटलमधून एक त्यांचे डॉक्टर येणार आहेत आणि ते अंबाजोगाईला ते अस्थिरोग तपासणी करणार आहेत आपल्याला.
मी डॉक्टर नवनाथ घुगे, अध्यक्ष, इंडियन मेडिकल असोसिएशन अंबाजोगाई. आज ऑलरेडी डॉक्टर पराग सर आणि डॉक्टर अमोल चव्हाण सरांनी आजच्या भव्य अशा शिबिराबद्दल ऑलरेडी सांगितलेलं आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की खरोखरच अंबाजोगाईकर आज भाग्यवान आहेत की एवढे मोठे जगप्रख्यात तज्ज्ञ डॉक्टर पराग संचेती, त्यांची टीम, डॉक्टर शैलेश सर आणि इतर डॉक्टर डॉक्टर देशमुख सर हे आपल्याला खास इथल्या रुग्णांसाठी ते अवेलेबल झाले. ते अतिशय तज्ज्ञ आणि अतिशय बिझी डॉक्टर आहेत, तरी अत्यंत एक सामाजिक भावनेतून त्यांनी एवढं सगळं प्रवास करून आपल्यासाठी ते उपलब्ध झाले आहेत. यापुढेही खरोखरच जगातलं जे सगळ्यात तंत्रज्ञान असणारं हे एकमेव भारतातलं हॉस्पिटल आहे संचेती हॉस्पिटल. आता त्याचा आपल्या परिसरातील रुग्णांसाठी नेमका काय फायदा, तर हा फायदा करण्यासाठीच आम्ही आदरणीय बाबासाहेब असतील, डॉक्टर अमोल चव्हाण असतील, I am एच्या वतीनं मी असेल, रोटरीच्या वतीनं असेल, आज हे भव्य शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. त्याला फार मोठा प्रतिसाद तोही आपल्या माध्यमातूनच मिळालेला आहे आणि त्याच्या ॲक्च्युली त्या सगळ्या प्रतिसादाबद्दल मी संचेती टीमचे, संचेती सरांचे मनापासून आभार मानतो. आणि इथून पुढे सुद्धा भविष्यामध्ये ही अशीच सेवा फक्त आजच्या दिवसापुरती मर्यादित न राहता आपण दर दोन महिन्याला संचेतीची टीम येऊन इथे आपले जे गरजू रुग्ण आहेत त्यांना ते तपासणार आहेत आणि त्यांच्यामध्ये जे अत्यावश्यक गोष्टी आहेत किंवा सर्जरीज आहेत, ज्या की कॉम्प्लिकेटेड आणि अतिशय ॲडव्हान्स सर्जरीज आहेत, त्या संचेती हॉस्पिटलला माफक दरामध्ये करणार आहेत. संचेती हॉस्पिटलबद्दल जे आत्ताच डॉक्टर पराग सरांनी सांगितलेलं होतं की बोन बँक जशी ब्लड बँक आहे तशी भारतातली ही पहिली बोन बँक आहे, जे की अतिशय गरजू रुग्णांसाठी तिथे हाडांची साठवणूक केली जाणार आहे आणि त्या गरजू तशा रुग्णांसाठी हाडांचे प्र शस्त्रक्रियेमध्ये जे लागतं, कारण ते कधी वाप आ, तयार करता येत नाही. जसं आपल्याला ब्लड हे तयार करता येत नसतं तसं हाडं ही तयार करता येत नसतात आणि असं हे ॲडव्हान्स टेक्निक हे संचेती हॉस्पिटलमध्ये आहे. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे भविष्यात ते जर मोठं झालं तर आंबेजोगाईच्या पेशंटला सुद्धा तिथून ते हाड ट्रान्सफर करून आपल्याला इथं सुद्धा त्याचा वापर करता येऊ शकतो. तर मला वाटतं हे खरं आजच्या या कार्यक्रमाचं किंवा या शिबिराचं साध्य आहे. सरांनी आज तर एक सामाजिक भावनेतनं हे सगळा वेळ देऊन केलंच आहे, पण त्यांनी आपल्या परिसरासाठी येणाऱ्या भविष्यात सुद्धा एक व्हिजिट ठेवतो म्हणतायत आणि वर्षातनं आपल्याला आणखीन काही मोफत कॅम्प करता येईल का, आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या परिसरातील आरोग्य वाहिनी किंवा जे मेन संजीवनी आहे आपलं मेडिकल कॉलेज, तिथे ऑपरेशन थिएटरला अगदी चांगल्या प्रकारचं करून तिथे पहिलं गुडघ्याचं रिप्लेसमेंट सर्जरी कसं करता येईल हे सा स्वतः सरांनी अगदी आश्वासन दिलेलं आहे आणि जे काही तिथं लागणारी सर्वप्रकारी मदत आहे ते सर करणार आहेत आणि तेही ऑपरेशन आपल्या भागामध्ये होणार आहे. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आज आपल्यासाठी घडून आलेल्या आहेत. हे सगळं घडवण्यासाठी ज्यांनी अगदी सगळ्यांनीच मदत केली, मग I am एच्या वतीनं मी असेल, डॉक्टर अमोल चव्हाण असतील, कचू सारडा असतील, पापासेठ असतील, रोटरी असेल किंवा इथले सगळे मीडिया असतील, सगळ्यांनी जे हे घडवून आणलं त्या सर्वांचे मी अगदी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
हॉस्पिटल एक नवीन उपक्रम राबवणार आहे, नवीन एकशे पन्नास बेडचा ॲडव्हान्स्ड ऑर्थो केअर सेंटर. हे जेव्हा ॲडव्हान्स्ड ऑर्थो केअर सेंटर होईल, जे एकशे पन्नास बेडचं ऑलरेडी एक्झिस्टिंग मेन हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी आम्ही सगळ्या योजना राबवणार आहोत. जे जे काही गव्हर्नमेंटच्या योजना आहेत त्याच्यात M P J Y scheme आहे, दुसऱ्या वेगवेगळ्या C G H S, C S M A, Ayushman Bharat या स्कीम्स आहेत, त्या सगळ्या त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध करणार आहोत. त्याचबरोबर मला अजून एक सांगू इच्छितो की मराठवाड्यातून किंवा खास करून अंबेजोगाईतून जो काही रुग्ण येईल त्याला आम्ही एक सवलती दरात ऑपरेशन करून देऊ. त्याच्यासाठी दोनच रिक्वायरमेंट आहेत. एक तर त्याच्याकडे कुठल्या तरी एक कॅम्पची एक चिठ्ठी पाहिजे किंवा डॉक्टर चव्हाण किंवा डॉक्टर घुगे यांनी त्याचं एक रेकमेंडेशन केलं पाहिजे. तर अशा पेशंट्सना आम्ही ऑनर करून अगदी माफक दरात त्यांची शस्त्रक्रिया करून देऊ. परत एकदा आपण सगळे पत्रकार बंधू इथं आलात त्याबद्दल धन्यवाद. त्याचबरोबर I am एचे प्रेसिडेंट डॉक्टर घुगे यांनाही मी धन्यवाद देतो की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम घडवून आणला. त्याचबरोबर चव्हाण हॉस्पिटलचे चेअरमॅन डॉक्टर चव्हाण अ, यांनाही मी पूर्णपणे धन्यवाद देतो. अ, त्याचबरोबर डॉक्टर कचरे कचरू साहेब यांनी पण खूप त्यांचं का कॅम्पमध्ये योगदान दिलं. तर प्रियदर्शनी क्रीडा सांस्कृतिक व व्यायाम मंडळ यांचेही आभार, रोटरी क्लबचे आभार आणि सर्वात महत्त्व म्हणजे आपण सगळे जे पत्रकार बंधू आलात त्यांचेही मी आभार मानतो आणि ए एम पी ए म्हणजे अंबाजोगाई मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन त्यांचेही आभार.
सर, एक प्रश्न आहे.
हो, सांगा.